नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. स्वयंपाक चालू आहे बघा सकाळच्या पर्यात. चपात्या झाल्या त्या, म्हणलं आता भाकरी करावत्या. आणि भाजी आता बघा इथं सोयाबीन भिजू घातलोय बघा इथं. ती ताई भाजी करणार आहे, भात घातला या. काल देवाहून आल्याला आज देव बळवायला लागते ताई. आणि त्याचाच निवत बिवत चालू आहे. ते भातात टाकायचे फळं बिळं शिजायला दिव केलेलं. ती भात घालायची तिकडं. दूध तापवले मी आता. आज जरा उठाय उशीर झाला काल गाडीत गाडीत अंग नुसतं अवघडून गेलं. मला तर उठल्या उठल्या उठाय सुद्धा येईना, करक भरल्याने झालं पाठीत. भाकरी म्हणलं काय ते चपात्या मी खा वाटत नाही, थोड्या चपात्या केल्या 7-8. म्हणलं आता भाकरी करून घ्यावा ते. भाकरी खायला गोड वाटतं, सारख्या चपात्या चपात्या तोंड आंबून जात. भाकरी खायला जरा गोड वाटतं. टाकलं का तांदूळ?
होय.
बापूला दिलं बघा दूध प्यायला, बापूला निम दूध वतलं इथंच, म्हणून बाहेर त्याला नेऊन आता वाटीत आहे देऊन आली. काय करायचं, लेकरं बी लय दमवते ती. सांडलं मुलकाचं महाग दूध शहराच्या ठिकाणी तर तुम्हाला माहितच आहे दूध कसं लिटर आहे, आणि इथं घरचं आहे म्हणून लेकरं बदा सांडते ती. हात लावू देत नाही ती आम्हाला, आम्ही पितो आम्ही पितो करली नको, अचानक लवडून देते ती. कालचा देव देव ही चांगला झाला बघा, प्रवास बी चांगला झाला, पण काय करायचं बसून बसून अंग दुखायला लागलं गाडीत. असं म्हणाय गुजरातपेक्षा जवळ होतं, गुजरातला मस्त लांब गेलती, पण कशाला काय की पण अंग अवघडलं झालं, सकाळी उठायची ना मला पाटण बिटन दुखायला लागली. जरा उठाय उशीर झाला आज नव्हता म्हणून
प्यायला प्यायला दूध ते.
आता पुरी अजून शाळेला जायचे ते, मग त्यांच्यासाठी चपात्या केल्या नाही, भाकरीच करणार होती मी ते डब्याला चपात्या. भाकरी केल्या का पुरी खात नाही त्या, हे करते त्या कोरभर खाते त्यांना नाही मला भूक म्हणते त्या, धडधड सांगत बी नाही त्या, भाकर खा वाटत नाही म्हणून. लय आगाव झाले त्या पुरी बी. तर शाळेला जायचं कुठल्या उठलं का म्हणतोय मग मी आज आम्ही शाळेला जायचोय. काल सुट्टी होती रविवारची. कुठे आता अंगणवाडीत बसतोय का कसा, शनिवारी बसलं होतं अंगणवाडीत. आता शाळेचं टायमिंग बी चेंज झालंय बघा ना, शनिवारची शाळा 7ला होती का पहिली, ती आता 9ला झाली. ती काय तर तसलं नियम आले आता या लेकरांच्या झोपी होत नाही त्या म्हणून वाटतं. काय लेकरं पाटाचीच उठते ती आमची तर, आमच्या आधी ती म्हणजे बिन शाळेला जायची बरं का, अनुसारखी बापूसारखी उठते ती. शाळेला जायची मग दिदा बिदा 8-9 वाजता तर उठत नाही त्या, आणि रात्री 11 वाजता तर झोपत नाही त्या. पहिलं आपल्या काळात होतं का तसं, 9ला तर झोपून गुडूप.
सकाळ 6 वाजले का उठायच लागायचं. लगे आई उठवायची, उठा उठा उठा, पारुसं काढायचंय, पारुसं काढायचंय करायची. आता काय नाही, तेवढं लेकरं झोपले ते राहू द्या, झोपले ते राहू द्या, कुठं उठवायचं. आजकालच्या लेकरांचं बी कौतिक झालंय, त्या आई बाप्पाचं बी झालंय म्हणायचं. लोकांचं म्हणण्यापेक्षा आम्ही बी तसंच करतोय लेकरासनी. झोपू द्या, मरू द्या, झोपू द्या, बारकी आहे ती अजून, लेकरं बारकी आहे ती. आपल्याला आपल्या काळात वेगळं वेगळं होतं. आताच्या लेकरासनी तर बालपण हाय, पुन्हा करायचंच हाय, उठायचंच हाय म्हणते ती लगेचच, म्हणते ती का नाही. कांदा चिरला इथं, आता सोयाबीन करायचं, ताई चिरते अजून. लय बी चिरनो कांदा ग. ते कांद्याने बी काय होतंय, उकाडा ना कालवण येते ती लगेचच, संध्याकाळ तो राहत नाही कालवण. एवढंच थोडं खायापुरतं करायचं, कालवणाला बी काय नाही. काकू चालली होती रातचीच, काकूला म्हणलं थांबा, काकूच्यात हाय त्या गवारच्या शेंगा वांगी.
ते सोयाबीनचे बघून दे इकडे सोयाबीन.
पुन्हा म्हणलं आम्ही बी येतो. काय आठवड्यात ह्या बाजारच बुडलं, आम्ही तिकडं गेलो, पुन्हा ह्यांनी आलं सोलापूरला गेलो पुन्हा, आणि पुन्हा आता देवाला गेलो. कालवणाला मार्गच नाही, बाजारलाच गावलं नाही बाजार शनिवारचा, आणि शनिवारी जायचं तर गेलो नाही. आणि तर काकूच्या तर जावा म्हणतो शेंगा बिंगा आणाय तोडून. काकू म्हणते मुलकाच्या शेंगा आहे त्या येत नाही नेत नाही. आता काकू बरं जातो म्हणजे जायचं होतंय. काकूला बी मुलकाचं काम असतंय व, त्यांच्यात बी जनावर जित्राब आहे ती, मसर आहे ती, मेंढर आहे ती. आता मेंढर त्यांची जर साल काळ्या रानला जाते ती मिरगाला, पाऊस पडल्यावर हिता येते ती, आणि उन्हाळ्यात तिकडे जाते ती, दिवाळी झाली का. काम त्यांच्यात बी मुलकाची लेकरं आहे ती, त्यांच्यात बी 4 पोरी 2 पोरं, म्हणजे किती झाले 6 लेकरं जायत त्यांच्यात बी. त्यांचा बी मोठा लाट कुटुंब आहे खटला. काय गा हाक मारली काय तिथे ना? मम्मी म्हणली आणि मला ऐका आणू म्हणती काय. भाकरी बोलायला लागला तिकडे करपून जायची. दळण बी आता दळून आणून लय दिवस झाले ताई मग. काय झालं लय चुरायला लागतं ह्याला, नाही तर भाकरी वळणी येत नाही. पीठ पीठ उडल्याशिवाय दुसरी तर दळून काय करायचं. मधी डबल डबल दळण आणून ठेवली, कमी जास्तीला असावती, कमी जास्तीला असावती करून. बाजरीचं पीठ तिथं इरी गेल्यावर व्हायला लागले, चुरायला लागतंय लय. चुरल तसं भाकर वळणी येते.
चुड पाटल्या बघा, आता आम्हाला वाटतंय वर्ष होऊन गेल्यावर घातल्या असतेल्या. ही सक्रात जाऊ द्या, गेल्या सक्रातीला घातल्या होत्या, आहे की नाही ग? म्हणजे आत्यानंच आमच्या चुड पाटल्या घातलेल्या, आम्हाला कुठल्या घाला येते ते. आत्या आमच्या प्रत्येक सणाला घालायच्या, देवातनं आणल्या होत्या आत्यानं आणल्या घालायच्या, बांगड्या घाला हात भरून तुम्हाला चुड पाटल्या घालते. कशाचं बांगड्या घाला आणि कशाचं, तुझ्या पहिल्यांदा घातलेल्या चुड पाटल्या. चुड पाटल्या हातात बघितल्या का ध्यान येतं आत्याचं. तर आमच्या आत्या बी अशाच आम्हाला चुड पाटल्या घालायच्या, हात भरून बांगड्या घालाय म्हणायच्या. घालना तर हेणी ना तर दिघंची आटपाडीला चालत आम्हाला न्यायच्या. सगळं काम दुपारचं झालं इथलं 1-1:30 वाजता का चालत गावात जायचो आम्ही, गावात बांगड्या घालून यायचो. देवासनं आणायच्या चुडं पाटल्या, दोघीला दोन दोन एक एक जोड, पुढं त्याच्या जावला आणायच्या, असं कुणाला द्यायचं त्यांना, त्यांच्या बहिणीला आणायच्या, सगळ्याला चुडं पाटल्या घेऊन यायच्या. आमच्या आईला सुद्धा इनिसनी सुद्धा द्यायचंय म्हणायच्या. सूप दुर्डी सुद्धा आमच्या आईला इथनं चिंचणीतनं आणून आता द्यायच्या, कारण तिकडे चांगली भेटती म्हणून. आम्ही काय नाही आणली बघा सूप दुर्डी. सूप तर आहे आमच्यात दुर्डी, पण आत्यानं आणलेल्यातली सकाळ ही नवी आहे, तो ती जुनी आहे, ही नवी आहे बघा अजून.
अजून एक आहे की?
अजून एक घरात आहे दुर्डी, म्हणून आणली नाही. काकून तेवढ्या दोन दुरड्या घेतल्या. लय तिथं ध्यानानं करावं लागतंय. ह्यांनी आत्या संग जात होतं पहिलं देवाला, म्हणून ह्यांना माहिती कुठलं जुनं डेरं कुठं आहे तर नवं डेरं कुठं आहे तर समजा लांब लांब हाय, चालत जावं लागतंय रस्ता. तर नव्या माणसाचा टाक नाही देवाला जायचं आणि तिकडं लांबचं देव करायचा. आरवाडीतलं सुद्धा आम्हाला नेमकं माहित नाही, नेमकं कुठं पाया पडायचं, नेमकं कुठं कुठला देव आहे, कुठल्या देवीचं मंदिर आहे. कवा तर आम्ही 10 वर्षात एकदा जायचो ना, आम्हाला काय माहित व्हायचं. देवाला ध्यानच राखावं लागतं. यांनी बी आत्याचं बघू बघू शिकले ताई. काल काकू म्हणती ना का आईची शिकवण हाय, सगळं ध्यानानं देव देव करते तात्या. काय काकूच हाय तो तिथं, तो तिथं. काकाच नाही, काकूच आहे. काकू बाहेर आहे, जा काकूला देऊन ये. सुटले सुटले, ठीक आहे, राहू दे, जाऊ. तुम्ही आंघोळ केली काय मग? बसली होती वे, तुम्ही आंघोळ केली काय?
किती दीदीने आंघोळ घातली तुला है ना?
दीदीला लागा की आज पुरीला हे आंघोळ घातली या. आम्हाला कुठं जायचंय मी हा?
आई कटाळून आली देव देव करून है ना ग दीदी?
तर चला मित्रांनो, चपात्या केल्या त्या, बाजरीच्या भाकरी केल्या त्या, तुला सोयाबीन करते, दूध हाय पातेल्याभर तापलंय. या सगळीजण जेवायला. आम्ही बी आता स्वयंपाक करतो, जेवण करतो बघा. काल तिथं जेवण केलं तर कुठं उगारच्या तिथं मोहर, त्याच्या आम्ही बी नाही जेवण केलं. कुठं काय तसली फ्रुटीन ती काही त्यांनी स्टिंग घेऊन पेलेलं तेवढ्यावरच होतो. चला भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये, बाय.